न्यूज सर्वसामान्य जनतेचं व्यासपीठ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राज्यपाल यांच्याकडे आपला राजीनामा सुपूर्त केला आहे आणि कार्यवाहू मुख्यमंत्री म्हणून कारभार सांभाळण्यास राज्यपालांनी शिंदे यांनी सांगितलं आहे येत्या काही दिवसांमध्ये नवीन सरकार स्थापन होईल त्या संदर्भात उद्या बीजेपीची कदाचित मीटिंग होईल त्यानंतर तीनही नेते पक्षश्रेष्ठींकडे जाऊन तो जे काही निर्णय घेतील त्यानुसार सरकार स्थापन करतील प्रत्येक कार्यकर्त्यांच्या भावना असतात त्यांच्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा पण तीनही पक्षांनी सांगितलं आहे जो निर्णय मोदी आणि शाळा घेतील तो मान्य असेल मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणं ही कायदेशीर तरतूद असते सरकारचा कार्यकाळ कार पूर्ण झाला आहे ज्यावेळी तीनही मंत्र्यांना दिल्लीला बोलावलं जाईल तेव्हा ते, ते जातील आम्ही तिन्ही पक्ष एकत्र आहोत फॉर्मॅलिटी आणि त्याप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी आपला राजीनामा राज्यपाल महोदयांकडे सुपूर्द केलेला आहे आणि काळजीवाहू मुख्यमंत्री त्यांना कार्यभार सांभाळण्याबाबत आदरणीय राज्यपाल महोदयांनी कळवलं आहे आणि त्यापासून आजपासून ते काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून कार्यभार त्यांनी स्वीकारलेला येत्या काही दिवसामध्ये नवीन सरकार स्थापन होईल त्यापूर्वी मी आपल्याला हिंदीमध्ये सांगतो मराठी मुख्यमंत्री मुख्यमंत्री महोदयने आज आपला राजीनामा राज्यपाल महोदय को सुपुर्द किया है और राज्यपाल महोदय ने उनको केयर टेकर मुख्यमंत्री के हिसाब से कार्यभार संभालने के लिए बोला है तो उन्होंने आज से वो कार्यभार संभाला है सरकार लवकर स्थापन हो संदर्भात वरिष्ठ लवकरच उद्या बीजेपी की गट नेता निमनी कदाचित मीटिंग होने की शक्यता है आणि त्याच्यानंतर तिन्ही नेते एकत्र बसतील चर्चा करतील आणि मग पक्षश्रेष्ठींकडे जाऊन रक्षश्रेष्ठीत जो काही निर्णय घेतील त्याप्रमाणे महाराष्ट्राचं पंतप्रधान नरेंद्र मोदींची मुख्यमंत्री तेच मुख्यमंत्री व्हाव्याची तुमची इच्छा आहे का एक गोष्ट अशी आहे की प्रत्येक कार्यकर्त्यांच्या भावना असतात की आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा परंतु तीनही पक्षांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की जो निर्णय आदरणीय मोदी साहेब आणि शाहसाहेब घेतील तो सर्वांना मान्य राहील मुख्यमंत्री दिल्लीला जाणार नागपूरमध्ये मुख्यमंत्र्यांची नावाची काढण्यात आली होती आणि पुन्हा ती पाठी एक गोष्ट अशी आहे की मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणं ही कायदेशीर तरतूद असते कारण आपल्या सरकारचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर राजीनामा द्यायला लागतो आणि त्याच्यानंतर कार्यवाही काळजीवाहू कार्य मुख्यमंत्री म्हणून त्यांना आदरणीय राज्यपाल महोदयांनी नेमणूक दिलेली आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेणार आहेत का दिल्लीला जा जाणार आहेत का बैठक होणार आहे ज्या ज्यावेळेला त्यांना बोलवलं जाईल त्यावेळेला तिघही जण दिल्लीला जातील आणि समजा निरीक्षक इथं पाठवण्याचा निर्णय पक्षश्रेष्ठीने घेतला तर ते निरीक्षक इथे येतील ही शेवटी पक्षाची अंतर्गत बाब असते याच्यावर मी कुठलेही कॉमेंट करू शकणार नाही फक्त एकच गोष्ट आहे की तीनही नेत्यांनी हे सर्व वरिष्ठ नेत्यांवर सोपवलेलं आहे तिघांचंही एकमत आहे आम्ही सर्व एकत्र आहोत आणि महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीने आणि प्रगतीच्या दृष्टीने हे सरकार काम करत मुख्यमंत्री शिंदे प्रकारची नाराजी नाही आहे बिलकुल नाराजी नाही आहे त्यांनी पक्षश्रेष्ठीनं असं सांगितलेलं आहे की जो काही निर्णय आपण घ्याल तो मला, से शब्डा मदे कि तो मला मान्य असेल हे त्यांनी स्पष्ट शब्दामध्ये वरिष्ठ नेत्यांना कळवलं हे बघा आदरणीय शिंदे साहेबांनी वरिष्ठ नेत्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही जो काही निर्णय घ्याल तो मला मान्य राहील महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम